शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी एकजूट दाखवा, संजय विभूते. गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांचे प्रश्न जैसे थे आहेत. त्या बळीराजाला संकटमुक्त करण्यासाठी महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना आता एकजूट दाखवण्याची हीच वेळ आहे, असे आवाहन शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केले. मिरज पूर्व भागात त्यांनी मतदारांना माहितीपत्रके देत संवाद साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे प्रचारार्थ मिरज विधानसभा क्षेत्रातील वडी, ढवळी आणि म्हैसाळ येथून संवाद साधण्यात आला. यावेळी विभूते यांनी चंद्रहार पाटील यांच्या माहितीपत्रकाचे वाटप केले. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, सिद्धार्थ जाधव, विशाल सिंग राजपूत, कुबेर राजपूत, बबन कोळी, संदीप होनमोरे कार्यकर्ते उपस्थित होते.